नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र.
मातोश्री पाणंद योजना 85/15 रोहो अंतर्गत नरसिंहपूर येथे पाणंद रस्त्याचे मुरमीकरण करण्याकरता 36 लाख रुपये निधी मंजूर तथा इतर विकास कामांचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. वचननामा ते वचनस्फूर्ती महायुती सरकारचे प्रत्येक धोरण हे जनहिताचे आणि सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते व गोरगरिबांचे आशास्थान व युवकांचे प्रेरणास्थान वाळवा तालुक्याचे थोर विचारवंत नेतृत्व माननीय निशिकांतदादा पाटील, भाजपा सांगली जिल्हा अध्यक्ष यांच्या शुभहस्ते श्री क्षेत्र नरसिंहपूर येथे विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी नरसिंहपूर गावातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नरसिंहपूर गावच्या प्रथम नागरिक सन्माननीय शोभा सुभाष जगताप मॅडम तसेच तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष नानासाहेब थोरात मेहरबान, माजी सरपंच माननीय निलेश कांबळे, भाजपचे युवा नेते माननीय सुभाष जगताप नाना तसेच इतर मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या बातमीचा आढावा घेतला सांगली जिल्हा विशेष प्रतिनिधी अनुसया चव्हाण.
मी साद घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा, मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य.
दादांचा सत्कार सुभाष जगताप व सौ शोभा जगताप सरपंच यांनी करावा अशी नम्र विनंती.
मला प्रस्ताव दिला होता. त्यामध्ये वाडीभाग समोरील समाज, त्यानंतर वडर समाज, तिथं अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण, RCC gutter याला एक 20 लाख रुपये प्रस्तावित केलेले आहे, तेही मंजूर होतील. 95/5मध्ये मेन रोड आपला जो आहे तो नरसिंह मंदिरापर्यंत आपण कॉन्क्रीटचा रस्ता करतोय. तो रस्ता वेगळ्या पद्धतीचे कॉन्क्रीट आहे, त्याला प्रीमिक्स कॉन्क्रीट म्हणतात. ते जवळपास 20 वर्ष टिकतं, कारण मंदिर आणि नरसिंह देवस्थान हे आमच्या नेत्यांचं कुलदैवत आहे, त्यामुळे इथं जरा जास्त काळजी घ्यायला लागते आपल्या सगळ्यांना.
आणि त्यासाठी हा प्रिमिक्सचा रस्ता आपण करतोय. त्यानंतर सदा भस्मेघर ते विष्णू मंदिर हाही रस्ता त्यामध्ये धरतोय, ते एक 60 लाख रुपये आहे. म्हणजे जवळपास अजून 80 लाख रुपये तुमच्यासाठी वेगळे येणार आहेत. मित्र सुभाषराव असल्यामुळे जास्त पैसे या गावाला आले लोकसंख्येच्या तुलनेनं. परंतु आता फक्त आपण जिल्हाध्यक्ष आहे. जिल्हाध्यक्ष आल्यावर एवढा निधी प्रत्येक गावाला जवळपास 1-1.5 कोटी आपण दिला. आपण एक प्रसंग आता सांगितला, खरातवाडीला मी एका डीपीच्या उद्घाटनाला गेलो होतो. लाईट बंद असायची सारखी. डीपी 20 वर्ष काही लोक तो डीपी जरा इन्क्रीज करून मागत होते, 60चा तो 90 करा. पण काही लोक मंत्री होते असं म्हणतात अनेक वर्ष, आमदार होते 35 वर्ष, 20-20 वर्ष मागे लागून झाला नाही म्हणून ते लोक आले माझ्याकडे. कृष्णा नांगरे म्हणून आमच्याबरोबर काम करतात, ते आले आणि त्यांनी सांगितलं की मला दादा असा असा डीपीचा आहे, ते डीपी आपण वाढवून घेतला. त्या कार्यक्रमाला एक माऊली 70-72 वर्षाची त्या ठिकाणी हातात दुधाची किटली, जशी आता येताना बघितलं ना आपण, तशी दुधाची किटली घेऊन आली. मी म्हटलं काय, कुठे गेला होता? मसनात गेलो होतो. म्हटलं मसनात. तुम्हाला माहिती बायका कसं बोलतात जरा चिडलेले असल्यावर. म्हटलं काय झालं, एवढं का रागवलाय? काही उपयोग नाही म्हटले, सगळी जनावर विकणार आहे, मला काय त्यात जमेल. म्हटलं काय झालं ताई, काय अडचण आहे? मला म्हटल्या एक पाऊल चिखलात टाकलं की दुसरं पाऊल वर काढायचं, डोक्यावर बिंडा घ्यायचा, हातात दुधाची किटली घ्यायची, प्रवास करायचा. असं 35 वर्ष हा रस्ता आम्ही बघतोय. आता खरातवाडी गाव आपल्या शेजारीच आहे, कधीतरी बघा. 12 काय नाव ते? 12 बाय 12 बिघा रस्ता म्हणून आहे. आणि मी कार्यक्रम झाला ते माझ्या डोक्यातनं ते जाईना. त्यांनी मला त्यांच्या मुलाला पाठवलं, काही मुलं तिथं राहणार होती, त्यांनी मला व्हिडिओ दाखवला पावसाळ्यात काय अवस्था असते. जवळपास तिथले 40-45 कुटुंब त्या रस्त्याला राहत होते. पूर्वी घरं मोठी होती आपली, आता मुलं मोठी झाली, मुलं जास्त झाली, आपण शेतात राहायला गेलो. आणि शेतात राहायला गेल्यानंतर जनावर आली, दुधाचा विषय आला, मुलांच्या शिक्षणाचा विषय आला, रोज येणं जाणं आलं. या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला तर 40% गावे आता शेताच्या कडेला शेतात राहते अशी परिस्थिती आहे. आणि पाणंद रस्ते 30-30 40-40 वर्ष झाले नाही, त्या लोकांना रोजचा काय त्रास असेल याचा कधीतरी आपण विचार केला. काही व्हिडिओज तुम्हाला पाणंद रस्त्याचे येतील, तुम्ही बघा कशा पद्धतीने ती माणसं 30-35 वर्ष राहतात.
आणि ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ह्या पानंद रस्त्याकडे का दुर्लक्ष झालं. फक्त ऊसापुरतं पोकलँड किंवा JCBनं सरळ करायचं, ऊस गेला की परत मागं बघायचं नाही, असे काही लोकांचं त्या ठिकाणी स्वभाव असल्यामुळं आपल्याला या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागल्या. माझी तुम्हाला विनंती आहे, नरसिंहपूर गाव हे वैचारिक अधिष्ठान असलेलं गाव आहे, विचारी गाव आहे. तुम्ही तालुक्यापेक्षा वेगळा निर्णय घेऊ शकता का, तर तुम्हाला विचाराची शिदोरी या गावाला परंपरागत आहे. नरसिंह देवाचं अधिष्ठान या गावाला लाभलेलं आहे. फार मोठी ताकद तुमच्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला. असं कुठेही असत नाही की नरसिंह विष्णूचा अवतार आहे आणि नरसिंह विष्णूचा अवताराचं देवस्थान दोनच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळं शोभाताई फडणवीस माजी मंत्री होत्या, त्या त्या काकी आहेत देवेंद्रजींच्या, त्या नेहमी इथं येत असतील, कारण त्यांचं कुलदैवत नरसिंह आहे. आपल्यातले काही लोकांचं, अनेक लोकांचं कुलदैवत आहे. नरसिंह मंदिराची आख्यायिका तुम्हाला एखाद्याच्या स्वप्नात परमेश्वर जाणं आणि याच गावात ते वसणं आणि तुमचा जन्म या गावात होणं हे कुठेतरी मागच्या जन्माचं खूप मोठं पुण्य आहे. तर आमच्यासारख्या इस्लामपूरला राहणं आणि मग तुमच्या गावात येणं, मागं काय केलं माहित नाही पण तिथं राहतोय. काही लोक कासेगावला राहून इकडे येऊन राज्य करतात, त्यांनी किती पुण्य केले तेही मला माहिती नाही, त्याचाही आता आपण विचार केला पाहिजे. माझी एक विनंती आहे, आपण कशासाठी लोकप्रतिनिधी निवडतो? आपण सरपंचांना निवडले कुटुंब प्रमुख म्हणून. गावाचे कुटुंब काय आहे? कुटुंब प्रमुख. पूर्वी आपल्याकडे एक सत्ता स्थान फिक्स होती. अलीकडच्या काळामध्ये तुम्ही निवडून दिलेलं सरकार, तुम्ही निवडून दिलेलं जिल्हा परिषद, तुम्ही निवडून दिलेला महापौर, नगराध्यक्ष, तुम्ही निवडून दिलेला सरपंच, तुम्ही निवडून दिलेला ग्रामपंचायत सदस्य, म्हणजे तुमच्या मताला किंमत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाच्या मताला एक समान आणून ठेवलं. का धीरूभाई अंबानी सगळ्यात मोठा श्रीमंत माणूस आहे म्हणून त्याच्या एका मताला 2 कोटीची किंमत आहे का हो? नाही. त्यांनी मत दिलं मुकेश अंबानीनं, त्याचं पण व्हॅल्यू एकच आहे. आणि आपल्यातल्या गरीबाच्या गरीब माणसानं दिलं त्याचीही व्हॅल्यू एकच आहे. म्हणजे एवढी समानता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहून ठेवली आणि एकानं समान पातळीवर आणली. पण दुर्दैवानं काही लोकांना अजून सरंजामशाहीमध्येच आहे. 35 वर्षात पानंद रस्त्याकडे बघायला वेळ नाही. 35 वर्षात हा रस्ता आता सिमेंट कॉन्क्रीटचा मी येताना भैयापर्यंत आलो, तुमचा आता जाणार आहे पुढंपर्यंत. 25 वर्ष या रस्त्याला आता काय होणार नाही. तर इकडे यायचं आणि जायचं म्हटलं की काय त्रास होतो तुम्हाला रोजचं माहिती आहे. इस्लामपूरशी कराडशी रोजचा संबंध आहे, कारखान्याशी कृष्णा कारखान्याशी संबंध आहे.
या गावामधल्या लोकांचं मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की तुमचं सहनशक्ती प्रचंड आहे. रस्ता करा न करा, पाणंद रस्ता करा न करा, विकास करा न करा, एक गटामध्ये 35 वर्ष एकाच माणसाला देत बसलाय. बरं, नुसतं एकाच माणसाला देत नाही, खाली पण सोसायटी त्यांची, दूध संघ त्यांचाच, जिल्हा मध्यवर्ती तेच, कारखान्याचे चेअरमन तेच, आमदार तेच, मंत्री तेच. त्याचा परिणाम असा झाला, एका माणसाकडे सत्ता एकवटली गेली. आणि सत्ता एकवटली गेल्यावर काय प्रश्न तयार झाले तुम्हाला कल्पना आहे का प्रश्नांची? 288 आमदार या महाराष्ट्रामध्ये आहेत. 288 आमदारामध्ये अशी कुठेही परिस्थिती नाही. कारण एकाच माणसाला आपण जर सत्ताधीश केलं, एकाच माणसाला जर सत्तेवर बसवलं, आणि तेही 35 वर्ष, म्हणजे ज्यांनी पहिल्या वर्षी मतदान केलं असेल, आता त्यांचा मुलगा दुसऱ्या पिढीचा मतदानाला आला, त्यांच्या वडिलांना ज्यांनी मतदान केलं असेल त्यांची तिसरी पिढी असेल. तीन पिढ्या एका व्यक्तीच्या घराण्याच्या पाठीमागे तुम्ही उभा राहिला. तुम्हाला काय मिळालं? कधीतरी विचार केला? तुम्ही जाऊ शकता डायरेक्ट भेटायला विद्यमान आमदार महोदयांना? बरं, गेलं तर कानात काम सांगू शकता? इथले जे कोण डावे उजवे असतील त्यांना आधी तेल पाणी हॉटेल बिटेल काय काय करून मग त्यांचा मूड झाल्यानंतर मग ते, आणि तुमचं नशीब असेल तर ते दिसणार. पहिला फेरी दिसण्यासाठी, दुसरी फेरी जरा आतल्या आहेत. अशा फेऱ्या मारत आपले प्रश्न कधी मांडणार? मला एक डॉक्टर भेटले.